महामहिम राज्यपाल महोदय लडाखचे कविंदरजी गुप्ता साहेब यांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलित केला जात आहे. जोरदार अशा टाळ्यांचा गजर आपण सर्वजण या ठिकाणी करावा अशी विनंती. पृथ्वी, जल, वायू आणि अग्नी, आकाश ही पंचमहाभूत आणि प्रत्येक कार्यक्रमाची
सर्वसामान्य कार्यकर्ता, एक गोरगरीब. रमेश दादा तुमच्या शुभेच्छा स्वीकारण्यासाठी आणि नव्या जोमानं काम करण्यासाठी सज्ज होत आहेत.
आदरणीय आमदार रमेशदादा पाटील यांच्यासाठी
यानंतर
त्यांचं मनपूर्वक असा हार्दिक स्वागत आणि मनपूर्वक धन्यवाद.
स्वागत करा.
मायेची शाल पांघरून देऊन आणि त्याचबरोबर पुष्पगुच्छ देऊन आदरणीय राज्यपाल महोदयांचा शुभ सन्मान मंचावरती कविंदरजी गुप्ता साहेबांना.
डीएम कोळी आल्या जा रही है या प्रातिनिधिक रूप में ये वितरण हो रहा है. हालांकि यहाँ पर त्याचबरोबर कल्याण तालुका आणि ठाणे जिल्ह्यातील शंभर मच्छीमार पाच जणांना या ठिकाणी जाळी वितरित केली जाते. प्रत्यक्षात शंभर जणांना जाळी या ठिकाणी होणार आहे. या ठिकाणी रमेश दादांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं समाजाच्या ऋण, मी तर म्हणेन की हा अल्पसा नव्हे तर फार मोठा साड्या वाटप केल्या जाणार आहेत. साड्या महिलांना अक्षराने लिहावं लागेल, कारण शीतपेट्या असोत, जाळी असोत.
नंबर एक तो मैं मित्रता निभाने के ना, नाते भी यहाँ आया हूँ और दूसरा यहाँ पर लगातार मोर देन फिफ्टीन इयर्स इन्होंने जो अ, कोली समाज के लिए काम किया है. हमारे अ, ये जो समाज है, पहले भी इसके इनके कार्यक्रमों में मैं यहाँ पर आ चुका हूँ और हमेशा से जो जाति प्रमाण पत्र को लेकर के हो या इनको भवन निर्माण का काम हो या तो इनको न्याय दिलाने का काम हो, हमेशा रमेश दादा पाटिल अ, उनको न्याय दिलाते रहे. और आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी के भी हम धन्यवाद हैं, जिन्होंने बहुत सी जो इन्होंने मांगे की थी उसको पूरा करके अपना एक अच्छी नेतृत्व का परिचय दिया है. मैं एक बार फिर से चाहता हूं आज जन्म दिवस के मौके पर कि रमेश दादा को भगवान लंबी उम्र दे, ताकि इसी प्रकार से देश के लिए, समाज के लिए काम करते रहे.
सर, जिस तरह आप उत्तर भारत से हैं और ये पश्चिम भारत है, कि किस तरह से एकता और भाईचारे का संदेश इसके माध्यम से मिलता है कि आप वहाँ से यहाँ आए हैं?
देखिए, कहते हैं अलग भाषा अलग भेष, फिर भी अपना एक देश. यही हमारे हिंदुस्तान की सुंदरता है. कहीं पहाड़ है, कहीं समुद्र है, तो कहीं मैदानी है, कहीं रेगिस्तान है, लेकिन हम सब एक हैं. ये परिचय जो इनका प्यार यहाँ पर खींच लाता है, उसी से भारत माता के प्रति जो एक हमारा सम्मान है वो झलकता है. जम्मू कश्मीर में परिस्थितियां बहुत सुधरी हैं और आज वहां पर आतंकवाद को, पत्थरबाजी को समाप्त किया गया है. आज प्रधानमंत्री मोदी जी के नेतृत्व में जिस प्रकार से
एक विकास हो रहा है, ये अपने आप में अद्वितीय
है. कोई ये जो भ्रम फैलाया जाता है कि जम्मू कश्मीर सुरक्षित नहीं है, जम्मू कश्मीर, लद्दाख पूरी तरह से सुरक्षित है. हमारे सुरक्षा बल, हमारे जो स्थानीय लोग हैं, पूरी तरह से वो वहां पर लाखों करोड़ों की तादाद में आज भी टूरिस्ट आ रहा है.
नाही, माझा वाढदिवस अ, सर्व माझ्या कोळी बांधवांनी साजरा केला आणि त्याच्यामध्ये लेह लडाखचे राज्यपाल सु- साहेब सुद्धा इथं आले. राज्यपाल साहेब आमचे मित्र आहेत. आता ते राज्यपाल झाले, त्याच्या अगोदर सुद्धा ते अ, जम्मू काश्मीरचे उपमुख्यमंत्री होते आणि त्यावेळेस सुद्धा माझ्याकडे ते येऊन गेले. आज पण माझा वाढदिवस आहे म्हणून ते शुभेच्छा देण्याकरता इकडे आलेले आहेत. परंतु आमचा जो समाज आहे, समाजाला खूप आनंद झाला की आपल्या दादाच्या वाढदिवसाला जम लेह लडाखचे अं, राज्यपाल येत आहेत आणि त्यामुळे लेह लडाखचे राज्यपाल आल्यामुळे आमच्या लोकात फार उत्साह निर्माण झालेला होता आणि त्यांना हेच पाहिजे होतं की आपल्याला कोणतरी मार्गदर्शन करणारे होते. त्यांनी सुद्धा काही आपल्या समाजाच्या विषयी सांगितलं का जर काही काही प्रश्न असतील तर मी सुद्धा केंद्र शासनात आणि अं, महाराष्ट्र शासनात फडणवीस साहेबांना सांगेल. आज आम्ही सामाजिक भावना म्हणजे माझ्या वाढदिवसाला मी प्रत्येक वेळेस सामाजिक कार्यक्रम कार्यक्रम ठेवत असतो. आज आमच्या पालघरच्या मच्छीमार भगिनी होत्या, ठाण्यातल्या भगिनी होत्या, त्यांना आज शीतपेट्या वाटप झाल्या, काही भगिनींना साड्या वाटप केल्या, काही भगिनींना लायसन्स वाटप केले. हे आमचं ठरलेलं होतं की आपल्या वाढदिवसाला त्या लोकांना सगळ्यांना बोलवायचं आणि त्यांच्या ज्या गरजा आहेत त्यांना दे- त्यांना ती मदत झाली पाहिजे आणि आम्ही मदत केली आणि त्यांना सन्मानित केलं.